जोहार बांधवांनो, मी RAANURADE सर बारडी आणि तुम्ही पाहत आहात Adivasiyat Voice of the Tribes. आज आपण Chief Seattle, अमेरिकेतील एक महान आदिवासी नेता, यांचे विचार ऐकणार आहोत. त्यांनी आपल्या लोकांना सांगितलं होतं की ही नदी, हवा, पाऊस आपले भाऊ आहेत. बैल, म्हैस, रेडे, पक्षी हे सगळे आपले बंधू आहेत, कारण ते स्वतःचं बलिदान देऊन आपली भूक भागवतात. Chief Seattle यांनी सांगितलेला हा विचार फक्त अमेरिकेतल्या आदिवासींसाठी नव्हता, तर जगभरातील सर्व आदिवासी समाजासाठी होता. निसर्गाशी नातं हे फक्त जगण्यासाठी नाही, तर कृतज्ञतेचं, आदराचं आणि प्रेमाचं आहे. आपण आदिवासी वाघ्या पूजतो, पाऊस, नदी, डोंगर, वारा यांना देव मानतो, कारण हे फक्त घटक नाहीत, हे आपल्या जीवनाचे आधारस्तंभ आहेत. पण आता आपल्याला स्वतःला प्रश्न विचारायचा आहे की आपण खरंच या निसर्गबंधूंशी नातं जपत आहोत का? आपल्या मुलांना आपण निसर्गाविषयी ही कृतज्ञता शिकवतो का? की आधुनिक जगाच्या धावपळीत आपण हळूहळू या नात्यापासून दूर जात आहोत? जोपर्यंत आपण प्रश्न विचारणार नाही, तोपर्यंत आपण उत्तरे शोधू शकणार नाही. आणि ही उत्तरे आपल्याला मिळतील चौफेर वाचनातून, देशपरदेशातील आदिवासींचे विचार जाणून घेऊन आणि आपल्या स्वतःच्या परंपरा नव्याने समजून घेऊन. हे केलं तरच आपल्या विचारांना स्पष्टता येईल. आपण पुढच्या पिढ्यांना सांगू शकू की नदी, पाऊस, पक्षी हे आपले बंधू आहेत, कारण त्यांनीच आपलं जीवन जिवंत ठेवलं आहे. हा होता Chief Seattleचा संदेश. निसर्गाला फक्त साधन न समजता बंधू मानायचा. हा संदेश आजही तितकाच महत्त्वाचा आहे, कारण निसर्ग वाचवला तरच आपला समाज, आपली संस्कृती आणि आपली ओळख टिकून राहणार आहे. जोहार. Adivasiyat, The Voice of Tribes.